जो जर्रा जिस जगह है वही आफताब है. जर्रा म्हणजे रजकण अथवा धुलीकण आणि आफताब म्हणजे सूर्य. जो धुलीचा कण, रजकण जिथे आहे तिथे तो प्रतिसूर्य आहे किंवा सूर्य होण्याची क्षमता बाळगून आहे. सामान्य मानवाला स्वतःच्या अंगी असलेल्या विलक्षण अशा प्रतिभेचं, कौशल्याचं काहीही भान नसतं. स्वतःच्या क्षमता त्याला माहितीच नसतात, आपण काय करू शकतो. आणि मग अंधार यात्रेचा प्रवास सुरू होतो आयुष्याचा. कांचनमृगाच्या नाभीमध्ये कस्तुरी असते, मात्र याची त्याला स्वतःला कल्पना नसते. स्वतः स्वतःला आधी जाणून घेतलं पाहिजे. भगवंत म्हणतात, तूच तुझा मित्र आहेस आणि तूच तुझा शत्रू आहेस. जर तुम्ही स्वतःला जाणलं तर तुम्ही स्वतःचे मित्र आहात, स्वतःला जाणलं नाही तर स्वतःचे शत्रू आहात. स्वतःला जाणणे, परखणे, ओळखणे, स्वतःच्या क्षमतांचा विस्तार करून आहे त्या जागेवरून सूर्य होणे, रजकणातून सूर्यात परिवर्तित होणे, ही मानवी प्रयत्नांची परिसीमा आपल्याला गाठताच आली पाहिजे.